हत्या की आत्महत्या? खूनच. नेवरी नाक्यावर काल रात्री तरुणाचा खून. जुन्या वादातून घडली घटना. खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रूट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्रायफ्रूट, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक 34, 19-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नेवरी नाक्यावर काल रात्री प्रचंड गर्दी दिसत होती. त्यात एक युवक मृतावस्थेत पडलेला दिसला. हत्या की आत्महत्या असा संशय व्यक्त होत असताना त्याचा उलगडा झाला आहे. दोन तरुणांच्या जुन्या वादातून खून झाल्याचे निष्पन्न झाले असून राजेंद्र भाऊसो यादव, वय वर्ष 58, सध्या राहणार विटा याचा खून झाल्याचे समजते. तर संशयित म्हणून सागर अशोक वाघमारे, वय वर्ष 30, मूळ रहिवासी कडेपूर, सध्या राहणार विटा असे आरोपीचे नाव आहे. त्यामुळे रात्री नेवरी नाक्यावर घडले काय याचा उलगडा झाला आहे. या घटनेची विटा पोलीस स्थानकात नोंद झाली असून सदर घटनेमुळे नेवरी नाका परिसर व विटा परिसरात खळबळ उडाली आहे.